नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे गोजिरीला सगळे सांगत असतात की बाळा खाऊन घे, परंतु गोजिरी काहीच खायला तयार नसते. त्यावर विलास पाटील म्हणतात, बाळा तुझ्यासाठी छान बटाट्याची भाजी केलेली आहे, तरी सुद्धा ती जेवायला तयार नसते. साजिरी भरवून सुद्धा ती जेवायला नाही म्हणत असते. तितक्यातच तिथे आता शौनक येतो आणि शौनक हे सगळं पाहत असतो. गोजिरी आता सगळ्यांना सांगत असते, मी बाबा आल्याशिवाय काहीच खाणार नाही. तितक्यातच शौनक आता तिथे येतो आणि शौनक म्हणतो, बाळा तुझा बाबा आला आहे आणि माझी लिटल एंजल का रडत आहे? नाही नाही, रडायचं नाही. आणि असं बोलून तो तिच्या जवळ येतो आणि तिचे डोळे पुसतो आणि तिला हसवायचा प्रयत्न करतो. गोजिरी तरी सुद्धा आता हसत नसते. त्यावर आता इथे शौनक तिला गुदगुल्या करू लागतो. त्याबरोबर गोजिरीला आता हसू येतं आणि गोजिरीला शौनक म्हणतो, बाळा असं नाही करायचं, खाऊन घ्यायचं. आई बाबा तुला सांगतायत ना, पण खायचं. मग आता इथे गोजिरी सांगत असते, मला आता माझे बाबा भेटले आहेत आणि मला आता बाबा असतील ना तरच खायला आवडतं आणि मी आता खायला तयार आहे. असं बोलल्यानंतर साजिरी ही गोजिरीला भरवत असते. तर शौनक मात्र आता इथे गोजिरीला हसवायचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणत असतो, तुझा हात तर दुखत असेल ना तर माझ्याकडे एक मोठी जादू आहे. आणि तो आबराकडाबरा करतो आणि तिच्या हाताचं दुखणं बरं करण्यासाठी तो तिला हसवू लागतो. आता इथे गोबरे अंकल आले आहेत, आता तरी तू खाऊन घे असं आर्या गोजिरीला म्हणत असते. त्यावर गोजिरी आर्याला म्हणते, हे माझे गोबरे अंकल नाहीत तर आता हे माझे बाबा आहेत. जेव्हा आता गोजिरी असं म्हणते त्यावेळेला शौनकच्या डोळ्यामध्ये पाणीच येतं, कारण गोजिरीने पुन्हा एकदा शौनकला बाबा म्हणून अशी हाक मारलेली असते. शौनक एकदमच अस्वस्थ होतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आता शौनक गोजिरीला म्हणतो, अगं बाळा खाऊन घ्यायचं ना. आणि गोजिरी ही शौनकच्याच हाताने खात असते. याच वेळेला विलास पाटील बघत असतो आणि विलास पाटीलला टेन्शन येतं आणि तो विचार करत असतो की आता काय करायचं, हे चाललं तरी आहे काय. आता शौनक जो असतो तो गोजिरीला सगळं सत्य सांगायचं ठरवतो. पण गोजिरी ही शौनकला सांगत असते, बाबा आता मी मी इथून बरी झाली ना, आता आपण मस्तपैकी एन्जॉय करूयात. मग तुम्ही घरी या, मग आपण सगळे मिळून तुमच्या घरी जाऊया आणि मग आपण एकत्रच असणार. आई तुम्ही आणि मी, मग आपण सगळे एकत्र मिळून मजा करूयात, अजूनच मज्जा येईल, सुपरवाली मज्जा करूया असं गोजिरी शौनकला म्हणत असते.
आणि त्याच वेळेला शौनक हा गोजिरीला भरवत असतो आणि गोजिरीच्या गालावरून हात फिरवत असतो आणि गोजिरीला म्हणत असतो की बाळा मला माहिती आहे, पण एक गोष्ट खरी आहे, आत्ता काही झालं तरी आपल्याला एकत्र येता येणार नाही. आता असं शौनक गोजिरीला म्हणल्यावर गोजिरी शौनकला म्हणत असते, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासोबत मस्करी करताय. इथे आता शौनक गोजिरीला सांगत असतो, नाही बाळा, मी तुझ्यासोबत मस्करी नाही करत आहे, मी खरं तेच तुला सांगत आहे, मी तुझ्यावर कोणतीही मस्करी न करता तुला सांगतोय, सगळं सत्य सांगतोय, मला आता तुझ्यासोबत नाही थांबता येणार. त्याचबरोबर गोजिरी आता अशी म्हणत असते की बाबा प्लीज असं काही म्हणू नका. शौनक त्यावेळेला म्हणत असतो, बाळा काही झालं तरी मला तुझ्यापासून लांब राहावंच लागेल, तू मला समजून घे. परंतु आता गोजिरीला काहीच ऐकायचं नसतं. गोजिरी ही रडत असते आणि शौनकच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं असतं. शौनक गोजिरीचे डोळे पुसतो आणि म्हणतो, बाळा प्लीज मला समजून घे, माझा हा नाईलाज आहे. पण गोजिरीला आता समजतं शौनक हा रडतोय म्हणजे शौनकच्या सुद्धा मनामध्ये हेच आहे की शौनकला पण मला सोडून जायचं नाही, हे आता गोजिरीला कळालेलं असतं. म्हणूनच ती आता शौनकला तुम्हाला सुद्धा मला सोडून जायचा त्रास होतोय असं गोजिरी शौनकला म्हणत असते. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की मला तुम्ही सोडून जाऊ नका. पण आता शौनकचा नाईलाज झालेला असतो, कारण कल्याणीनेच त्याला अशी अट घातलेली असते. त्यामुळे तो आता गोजिरीला सांगतो की बाळा मला आता नाही थांबता येणार. गोजिरी सुद्धा आता शौनकला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, त्याच्या गालावरून हात फिरवते. शौनकचा नाईलाज होतो आणि गालावरचा हात शौनक हातामध्ये घेतो आणि तिला समजवत असतो आणि म्हणतो, आई आजोबा जे सांगतायत ना ते ऐकायचं, खायचं, कोणताही आगाऊपणा करायचा नाही, निवांत खायचं आणि गोळ्या सुद्धा घ्यायच्या. असं बोलून शौनक तिकडून चाललेला असतो. शौनक आणि गोजिरीचं हे नातं बघून सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आता शौनक तिथून जात असताना गोजिरी मात्र शौनकचा हात सोडत नाही. पण आता शौनकचा सुद्धा नाईलाज होतो आणि तो गोजिरीचा हात सोडून तिथून बाहेर निघून जातो. त्यावर गोजिरी आता म्हणत असते, मी काहीच खाणार नाही, मी गोबरे अंकलशी आता गट्टी घेणार आहे, असं ती म्हणत असते. आर्याला आता वाईट वाटतं, त्यामुळे आर्या देखील शौनकच्या पाठीमागे त्याला समजवण्यासाठी जाते. आता आर्या जी असते ती बाहेर जाऊन शौनकला समजवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे साजिरी पण गोजिरीला आता जवळ घेते, कारण गोजिरीला ह्या सगळ्याचा त्रास होत असतो आणि ती खूप रडत असते. शौनक सुद्धा बाहेर जाऊन खूप रडत असतो, तर आता त्याला आर्या ही समजवत असते. आर्या शौनकला म्हणत असते, तू असं का करतोय? एकतर कितीतरी दिवसांनी तुला समजलं आहे की गोजिरी ही तुझी मुलगी आहे, मग तू आता स्वीकार ना तिला.
पण साजिरी आणि विलास पाटील जे काका आहेत हेच आपल्याला हातभार लावायला तयार नाहीत आणि म्हणूनच मला आता कंटाळा आला आहे आणि मी तसंही माझ्या आईला वचन देऊन बसलेलो आहे. तिने मला सांगितलेलं आहे हे भेटायला गेलं आहे ते शेवटचं, यानंतर मला तिला भेटता येणार नाही, म्हणूनच मी तिला असं सांगितलं आहे. आता आर्या शौनकला म्हणत असते, गोजिरी ही साजिरी आणि तुझ्या लग्नाचं प्रतीक आहे, त्यामुळे मला असं वाटतं काहीही झालं तरी तू आणि साजिरीने पुन्हा संसार करायला हवा. साजिरीशी थोडं बोलून घे असं आर्या देखील शौनकला सांगत असते. शौनक यावर म्हणत असतो की नाही, आता ही सगळी वेळ गेलेली आहे, माझ्या हातामध्ये आता काहीच राहिलेलं नाही, कितीतरी बोललं तरी साजिरीला आता काहीच समजत नाहीये, मग आता मी तरी का पुढाकार घ्यायचा असं शौनकचं म्हणणं असतं. आता शौनक आर्याला ही सुद्धा गोष्ट सांगत असतो की माझी आई माझं लग्न लावून देत आहे, त्यामुळेच मला हे सगळं नको आहे असं देखील तो आर्याला सांगत असतो. आता त्याच वेळेला तो बोलत असतो की मी काहीच बोलू शकत नाही, आता सगळं संपलेलं आहे असं म्हणून तो तिकडून निघून चाललेला असतो. त्यावर आर्या त्याला समजवते आणि म्हणते, शौनक असा त्रास करून घेऊ नकोस, एकदा तरी गोजिरीला भेट. पण शौनक हा गोजिरीला न भेटता तिकडून निघून जातो. आर्या आता म्हणते, काहीही झालं तरी मलाच आत्याशी बोलावं लागेल. इकडे गोजिरी हॉस्पिटलमध्ये रात्रीच्या वेळेला झोपलेली असते आणि साजिरी ही तिच्या बाजूला असते. गोजिरी ही स्वप्नामध्ये सुद्धा बाबा बाबा म्हणून चावळत असते. तिला आता शौनकची खूप आठवण येत असते आणि ती आता दचकून उठते. साजिरी आता तिला पाणी देते आणि म्हणते, बाळा काही नाही, तुला हे स्वप्न पडलं होतं, आणि पुन्हा झोपायला सांगते. त्यावर गोजिरी म्हणत असते, माझे बाबा कधी येतील? साजिरी तिला समजवते आणि म्हणते, बाळा आता तरी झोपून घे, रात्र झालेली आहे. त्यावर साजिरीच्या सांगण्यावरून गोजिरी झोपी जाते आणि त्यानंतर साजिरीला गोजिरीची खूप काळजी वाटते आणि ती गोजिरीच्या कपाळावरती किस करते. आता शौनक हा घरी आलेला असतो. त्याच वेळेला कल्याणी ही शौनकजवळ गोजिरीची तब्येतीची चौकशी करत असते. शौनक हा हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकार घडलेला हा कल्याणीला सांगत असतो आणि शौनक म्हणतो, तिथे मी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ती खात सुद्धा नव्हती आणि गोळ्या सुद्धा घेत नव्हती, पण मला आता तिची काळजी वाटते, पण मी तिला आता सांगून आलो आहे, मी यानंतर तिला भेटायला येऊ शकत नाही. पण मी काय म्हणतो आई, ती बरी होईपर्यंत मी गेलो तर. त्यावर कल्याणी शौनकला नकार देते. शौनक हा रागाने तिथून निघून जातो, तो जेवत सुद्धा नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इथे गोजिरी पडलेली असते आणि त्याच वेळेला साजिरी सगळीजण तिला उचलायला येतात, पण आता गोजिरी सांगते, मला कोणीही स्पर्श करू नका, मला कोणीही उचलायला येऊ नका. मला कोण उचलायला येईल तर ते माझ्या बाबाच असतील, माझ्या बाबांनीच मला हात लावायला पाहिजे, असं देखील गोजिरी आता विचित्र हट्ट करून सांगू लागते. त्यानंतर आता बाबी म्हणते, जर आता इथे साजिरीचा पहिला नवरा येणार असेल तर आम्हाला इथे बिलकुलही थांबायचं नाही, असं बोलून ती म्हणते, आम्ही इकडून लग्न मोडून जाणार आहोत. असं म्हणल्यावर आता इथे सगळ्यांनाच धक्का बसतो आणि इकडे शौनक हा एकटा बसलेला असतो. त्यावेळेला केदार त्याच्या जवळ जातो आणि तो त्याला समजावू लागतो, सगळ्या समारंभामध्ये गोजिरीने तुला बाबा अशी हाक मारली, त्यामुळेच बघ तिला आता त्या गोष्टीची किती गरज आहे ते, असं बोलून केदार हा शौनकचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.